अक्षय तृतीयाच्या दिवशी इथे ठेवा एक नारळ, अक्षय पुण्याची प्राप्ती होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, अक्षय तृतीया वर्षाचा सगळ्यात मोठा मुहूर्त, 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त ज्या दिवसाला मानले जाते तो अक्षय तृतीयाचा हा दिवस असतो. मित्रांनो, यावर्षी ही अक्षय तृतीया 10 मे शुक्रवारच्या दिवशी येणार आहे. या दिवशी बरेचसे लोक माठांचे, घागरीचे पूजन करतात, पितृंना नैवेद्य दाखवतात, सोने चांदीची खरेदी करतात, जमिनीचे व्यवहार करतात, अनेको शुभ कार्य या दिवशी केले जातात. असाच हा संपूर्ण अखंड मुहूर्त या दिवसाला मानले जाते. या दिवसाचे कोणतेही काम, कोणतेही शुभ कार्य वाया जात नाही. त्याचे 100% फळ, 100 पटीने फळ आपल्याला मिळत असते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय तुम्ही अक्षय पुण्याच्या प्राप्तीसाठी, सुखाच्या प्राप्तीसाठी, सौभाग्याच्या प्राप्तीसाठी, आरोग्याच्या प्राप्तीसाठी अवश्य करावा. यासाठी तुम्हाला फक्त एक पूजेचे नारळ आणायचे आहे. कोणत्याही किराणा दुकानातून किंवा पूजा सामग्रीच्या दुकानातून पूजेचे नारळ एक आणायचे आहे. त्याला तुम्ही सोलून घ्यायचे आहे. आपण फोडण्यासाठी जसा नारळ तयार करतो तसा नारळ तुम्ही तयार करायचा आहे. शेंडी ठेवायला मात्र विसरू नका. तो नारळ सोलून झाल्यानंतर तो नारळ आपल्या देवघरात तुम्हाला ठेवायचा आहे, परंतु त्याआधी तो नारळ आपल्या दोन्ही हातात असा धरायचा आहे की त्या नारळाची शेंडी ही देवांच्या दिशेने असली पाहिजे आणि आपण तो नारळ घेऊन बसायचा आहे देवघरासमोर. दोन्ही हातात नारळ घ्यायचा, शेंडी देवांकडे करायची आणि डोळे बंद करून तुमची जीही इच्छा असेल ती बोलायची. जेही विघ्न, अडचणी, समस्या, संकट असतील ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची. जेही तुम्हाला हवं आहे, व्यक्ती असू द्या किंवा ती वस्तू असू द्या, त्यासाठी नाव घेऊन त्यासाठी प्रार्थना करावी आणि तो नारळ तुम्ही देवांच्या दिशेने शेंडी करूनच देवघरात ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर तो नारळ तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी तिथे ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 11 मेच्या दिवशी, अक्षय तृतीयाच्या दुसऱ्या दिवशी तो नारळ तुम्हाला फोडायचा आहे. फोडल्यानंतर ते संपूर्ण नारळातलं पाणी हे घरात शिंपडायचं, देवघरात शिंपडायचं, संपूर्ण रूममध्ये शिंपडायचं आणि नारळ फोडून तो प्रसाद सगळ्या लोकांना द्यायचा. घरातल्या लोकांनी प्रसाद खायचा आहे. अशा रीतीने नारळाचा हा उपाय तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी नक्की करा. तुम्ही जेही बोलाल ते मिळेल, अक्षय पुण्याची प्राप्ती तुम्हाला नक्की होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.